नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वप्रथम सगळ्यांना देव उठणी एकादशीच्या शुभेच्छा. तर आज आपण उपवासाचे पॅटीस इथे पाहणार आहोत. केलेले आहे मी उपवासाचे पॅटीस, खूप छान खुसखुशीत आणि कमी तेलकट असलेले आणि पोटभरीचे. तर चला याची रेसिपी पाहूया. तर त्याच्यासाठी मी साबुदाण्याची पावडर घेतलेली आहे 4 चम्मच. इथे साबुदाणा भाजलेला नाही आहे, न भाजताच साबुदाण्याची पावडर केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये 4 चम्मच दही घालणार आहे. दही घातलेलं आहे आणि ते छान व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि बाकीची तयारी करून घ्यायची आहे. बाकीची सगळी तयारी होतपर्यंतच ते फक्त राहू द्यायचं. साबुदाण्याचं पीठ आणि दही बाजूला ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर मी शेंगदाणे घेतलेले आहे 1 वाटी आणि ते भाजून त्याची सालं काढून त्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे. ते कूट पण काढून एका वाटीमध्ये मी ते बाजूला ठेवणार आहे. परत त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्या चवीप्रमाणे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी, आल्याचे तुकडे घेतलेले आहे आणि 1 चमच जिरे त्याच्यामध्ये टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. 4 मीडियम साईजचे बटाटे उकडून साले काढून घ्यायचे आणि ते व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. किसणीवर किसून घेतलेले आहे मी बटाटे. व्यवस्थित आपले छान मॅश झाले पाहिजे बटाटे. तर बटाटे छान किसून झालेले आहे. ते व्यवस्थित छान असे छान मॅश करून घ्यायचे, म्हणजे त्याचे बटाट्याचे तुकडे नको राहायला त्याचप्रमाणे. आता आपला छान बटाटा मॅश झालेला आहे. त्यात हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट टाकायची. मीठ चवीप्रमाणे, उपवासासाठी आहे त्याच्यामुळे संदेव मीठ टाकायचं, पण इथे माझ्याकडे नव्हतं तर मी साधंच टाकलेलं आहे. आणि ही आपली साबुदाण्याची पावडर जी आपण दह्यामध्ये मिक्स करून ठेवलेली होती ती टाकून घ्यायची. आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मिश्रण संपूर्ण.
आता हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये दाण्याचा कूट इथे मी एक वाटी दाणे घेतलेले होते, पण तुम्हाला जसे आवडतील त्याप्रमाणे दाण्याचा कूट घालायचा. बॅटर हे आपलं चांगलं असं व्यवस्थित झालं पाहिजे, त्याचा गोळा झाला पाहिजे, तितकं जितकं त्याच्यामध्ये बसेल तेवढं दाण्याचा कूट आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर मी संपूर्ण जिथे एवढा केला होता तेवढा पण दाण्याचा कूट इथे टाकून घेत आहे. आता हे सारण छान व्यवस्थितच झालेलं आहे. 10 मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. ते छान आपलं सारण सगळं मुरेल. आता 10 मिनिट झालेलं आहे आणि सारण पाहू शकता छान असं झालेलं आहे. तर याचे हाताला थोडंसं तूप लावायचं जर आवश्यकता असेल तर, नाहीतर जशा आकारात आपल्याला पाहिजे तशा आकारात हे पॅटीस करून घ्यायचे. तुम्ही याला डीप फ्राय पण करू शकता आणि वड्याचा आकार पण देऊ शकता आणि डीप फ्राय करून वड्यासारखे पण एक साबुदाणा बटाट्याचे वडे पण करू शकतो. पण इथे मी पॅटीस करणार आहे आणि शॅलो फ्राय करणार आहे. तर आपल्याला जसे हवेत त्या आकाराचे इथे पॅटीस आपण तयार करून घ्यायचे. मी गोल करत आहे, पण तुम्हाला जसं असेल याच्यामध्ये तुम्ही जर उपासाला तुम्हाला बारीक चिरलेली कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही ती पण टाकू शकता, मिरपूड पण ॲड करू शकता. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि तूप टाकून घेणार आहे. जर तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेलात पण शॅलो फ्राय करू शकता, पण हे उपवासाचे असल्यामुळे मी इथे तूप वापरत आहे. आता एक एक पॅटीस हे पॅनमध्ये ठेवून व्यवस्थित दोन्ही साईडनी छान हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला. वरून थोडंसं परत तूप घालायचं आहे. तळले तरी छान कुरकुरीत लागतात. आणि अशा प्रकारे शॅलो फ्राय केले. याच्यामध्ये तुम्ही मधात म्हणजे असं वड्याचा आकार पण देऊ शकता आणि मधात भोग पाडून पण त्याला तुम्ही करू शकता किंवा थालीपीठसारखं पण करू शकतो आपण या मिश्रणाचं. तुम्हाला ज्याप्रमाणे हवे आहे तसं तुम्ही करू शकता, पण आता मी इथे पॅटीसच केलेले आहे. हे पॅटीस छान आलटून पालटून दोन्ही साईडने आपल्याला मस्तपैकी छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर हे झालेले आहे. आता मी याला काढून घेते प्लेटमध्ये.
तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नक्की मला सांगा कमेंट करून आणि संपूर्ण व्हिडिओ हा पहा आणि माझ्या पेजला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. अवश्य करा, कारण तेव्हाच मला समजेल की माझा व्हिडिओ, माझी रेसिपी तुम्हाला आवडतात. तर हे छान झालेले आहे, हे मी आता काढून घेते. इथे मी हे दह्यासोबतच सर्व करत आहे.